नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी youtube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मृत्यूनंतर व्यक्तीच्या कानात आणि नाकात कापूस का घातला जातो? जर का कोणी तुम्हाला हा प्रश्न विचारला की या जगाचे अंतिम सत्य काय आहे, तर या प्रश्नाच्या उत्तरावर तुम्ही काय म्हणाल? जसे की आपण सर्वजण जाणतो की या जगात राहणारे जीव ते वाटेल तसे जीवन जगू शकतात, पण मृत्यू हे त्यांचे सत्य आहे आणि हे प्रत्येकाला सामोरे जावेच लागते. जर तुम्ही या जगात जन्माला आला आहात तर तुम्हाला एक ना एक दिवस येथून निघून जावेच लागते, म्हणजेच मृत्यू अटळ आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मरते तेव्हा त्याच्या आत्म्याच्या शांतीसाठी काही विधी करावे लागतात, ज्यासाठी थोडा वेळ लागतो. या काळात दूरवरून नातेवाईक देखील येतात. अंत्यसंस्कार किंवा अंत्यसंस्कार करण्यापूर्वी मृतदेह काही काळ बाहेर ठेवावा लागतो. या दरम्यान मृतदेहाच्या म्हणजेच मृत पावलेल्या व्यक्तीच्या नाकात कानात कापूस टाकल्याचे आपण सर्वांनी पाहिले आहे. असे का केले जाते हे जाणून घेण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केला आहे का? मृत्यूनंतर मृत व्यक्तीच्या कानात आणि नाकात कापूस घालण्याचे खरे कारण काय आहे याविषयी संपूर्ण सत्य आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्याकरता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगतो की यामागे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक अशी दोन्ही कारणे आहेत. सर्वात आधी आपण वैज्ञानिक कारणाबद्दल जाणून घेऊया. खरं तर मृत्यूनंतर मानवी कान आणि नाकातून एक विशेष द्रव्य बाहेर पडत असतो. या द्रव्यपदार्थाचा प्रवाह थांबण्यासाठी हे केले जाते. यासोबत असे देखील म्हटले आहे की मृत्यूनंतर कोणत्याही प्रकारचे जीवाणू शरीरात प्रवेश करू शकत नाहीत, त्यामुळे ते शरीराच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात, ज्यामुळे नाक आणि कानाच्या नाकपुड्या कापसाने झाकल्या जातात, म्हणजेच कानात आणि नाकात कापूस घातला जातो. ही वैज्ञानिक दृष्टिकोनाची बाब आहे. आता आपण आध्यात्मिक कारण पाहू. गरुड पुराणानुसार मृत शरीराच्या उघड्या म्हणजेच छिद्र असलेल्या भागात सोन्याचे कण ठेवल्याची श्रद्धा आहे. ते शरीराच्या नऊ भागांमध्ये ठेवले असतात, ज्यामध्ये नाक, कान, डोळे, तोंड इत्यादींचा समावेश होतो. यामागे एक अशी श्रद्धा आहे की सोने हा एक अत्यंत पवित्र धातू आहे. मृत शरीराच्या या भागांमध्ये सोने ठेवल्याने त्या शरीरातील आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. नाक आणि कानांना छिद्रे तुलनेने मोठी आहेत, त्यामुळे तिथून काही टस पडू नयेत या खबरदारीमुळे ती छिद्रे कापसाने बंद केले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहीत पडले असणार की मृत्यूनंतर मृत शरीराच्या नाकात आणि कानात कापूस का ठेवला जातो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.